सोलापूर हे टॉवेल, चादरी यासाठी जसं प्रसिद्ध आहे ना, तसं सोलापूरमध्ये संघटित क्षेत्रात असलेला विडी कामगारांचा एक मोठा व्यवसाय आहे. आता इथे संभाजी बिडी, जे महाराष्ट्राला बऱ्यापैकी माहिती असलेलं एक प्रोडक्शन आहे, संभाजी बिडीसारखे विड्या वळणारे आणि त्यातून रोजगार निर्माण करणारे साधारणपणे 18 कारखाने आहेत आणि कंपन्या आहेत. त्या 18 कंपन्यामध्ये मिळून तब्बल 70,000 एवढा रोजगार आहे हो या शहरामध्ये. आता जर नोटाबंदीचा प्रभाव चेकच करायचा असेल, कुणाला पाहायचाच असेल तर याच मंडळीकडे जाऊन पाहायला पाहिजे. प्रोडक्शन मॅनेजरकडनं आपण जरा कारखानाच हा समजून घेऊ. हा इथे काय हात आहे?
इथं तेंदूपत्ता दिला जातो. कामगारांनी ज्या प्रमाणात माप आणलंय त्या प्रमाणात त्यांना तेंदूपत्ता दिला जातो.
ओके, हा तेंदूपत्ता. बर,
त्यानंतर तिथं तंबाखू दिली जाते.
हा तेंदूपत्ता येतो कुठून बेसिक?
हा सगळ्या आदिवासी भागातून म्हणजे चंद्रपूर, मध्य प्रदेश
अच्छा,
तिथून आणला जातो.
हा तेंदूपत्ता.
हो, ह्या गट्टीतून मग त्यांनी ते भिजून वगैरे त्याचा बिळा करतात तयार.
हा, ओके, म्हणजे हा तेंदूपत्ता पलीकडे आता तिथे तंबाखू आहे.
तिथे तंबाखू दिली जाते.
बर, कुठे? इथे थोडंसं अलीकडे या.
हो, इथे तंबाखू सरकारी.
म्हणजे हा एका फॅक्टरीमध्ये ह्या सगळ्या किती फॅक्टरीज आहेत तुमच्या?
असे आमचे 32 युनिट्स आमचे छोटे छोटे.
युनिट्स छोटे छोटे. ओके, म्हणजे जिथून डिस्ट्रीब्युशन होतं असं 32 युनिट होते एका संभाजी.
हो, 32 हे हो, संभाजी बेडी.
आणि मग त्या 18 कंपन्यांचे किती असे युनिट?
ते वेगळे वेगळे त्यांचे पण असेच आहे ना, 20 कोणाचे 30, कोणाचे 15, कोणाचे 8, कोणाचे 4, ह्या प्रमाणात असणार आहे.
ही आता तंबाखू आहे.
हो, ही तंबाखू
बर, ही काय भाव खरेदी करता तुम्ही?
आहे. ते आमचं सगळं खरेदी पर्चेसिंग सगळं पुणे हेड ऑफिसला.
डिपार्टमेंट वेगळं आहे, पुणे हे डिपार्टमेंट.
हा, आमचं फक्त प्रोडक्शन सेंटर आहे सोलापूर.
काय होतं हे रोज किती तुम्ही असं डिस्ट्रीब्युट करता तंबाखू?
किती काम करणार ते
किती कामगाराला जाते?
आमच्याकडे 2 लाख 80 पर्यंत येते, 70 70.
2 लाख
हा, बिड्या येते, बिड्या त्या
बिड्या तयार होतात, 2.5 ते 3 लाख बिड्या होतात
रोज?
होतात. हा, रोज.
हो रोज. ह्या
बघा बघा, ऐका तुम्ही, 2.5 ते 3 लाख बिड्या फक्त ह्या ब्रँचमध्ये तयार होतात रोज.
ब्रँच.
कामगारांना नोटाबंदीचा काय प्रॉब्लेम आहे ते मी विचारेन त्यांना.
हा,
तुमच्या सेलमध्ये किती प्रॉब्लेम झाला?
भरपूर सेल कमी झाला, त्यामुळे आम्ही यांचं प्रमाण कमी करतो.
सेल सध्या भरपूर निम्माच्या निम्मा आलाय, निम्मा प्रमाण
निम्मा सेल कमी झाला आमचा.
निम्मा सेल कमी.
हो, कारण मार्केटमध्ये पैसाच नाही सर. आम्ही आता आठवड्याला जवळजवळ पण आमच्या कंपनीने
ऐकता तुम्ही की छोट्या उद्योगाचा नोटाबंदीचा छोट्या उद्योगावरती काय परिणाम झालाय, तर ह्या संभाजी बिडी जो की महाराष्ट्रातला one of the leading brand आहे त्यातला 50% सेल कमी झाला.
येस हो.
सेल कमी.
आणि आम्ही जर आठवड्याला आमच्या सोलापूर शाखेचे फक्त जर 60 लाख रुपये पेमेंट करत असतो आठवड्याला 60 लाख रुपये, ते मार्केटमध्ये फिरायचेच बंद झाले ना.
आणि आता जवळजवळ फक्त साबळे कंपनीचं आतापर्यंत 2.5 कोटी रुपये कामगाराचं पेमेंट थकलेलं आहे.
फक्त सावळ्यावर कंपनी संपल थकलेला आहे, फक्त सावळ्यावर
My
2.5 कोटी
कंपनी
God,
रुपये
महिन्याचा
एकाच कंपनीचं नोटाबंदीनंतर 2.5 कोटी रुपयाचं देयक थकलेलं आहे,
हे कामगाराचं देण्याचं देणं आहे
कामगाराचं देणं थकलेलं आहे.
कामगारांचे पैसे थकलेले आहेत कामगारांचे.
कामगाराचे. हो, आता हप्त्याला द्यायचं, आता महिन्याला.
पण मग तुमच्याकडे चेक किंवा RTGS
बरोबर ना सर, कामगार अनाडी आहेत, त्यांना काही लोकांना वाचता येत नाही.
अकाउंट नाही, अकाउंट
आता इथं आम्ही पेमेंट करतो, अंगठा घेऊन पेमेंट करतो, आम्ही स्वतः पेमेंट करतो आठवड्याला.
अंगठ्या घेऊनच पेमेंट करतो आम्ही, स्वतः करतो पेमेंट.
असं आहे की त्याच्यामध्ये तुम्ही बँक खाती आता काढलीच नाहीत का?
आता काही का लोक काढतात, आता प्रोसेसिंग चालू आहे, अचानकपणे थांबल्यामुळे आम्हाला नाही इलाज झाला.
काढली काढली, अंडर प्रोसेस आहे ते सगळं.
आता तेच काम आमच्या ऑफिसच्या कॉम्प्युटरला चालू आहे. सगळ्याचे जे अकाउंट नंबर घेतलेत त्या बल्क सिस्टीममध्ये आम्ही त्यांचा RTGS करून पेमेंट करायचं आमचं मॅनेजरचा उद्देश चालू.
त्यांचा अकाउंट नंबर पण उद्देश कंपनीचा.
पण एकमेव काम आता सध्या त्याचं.
हो, सध्या ते काम चालू ऑफिशियल आमचं. त्यांना बाबा लवकर लवकर यांच्या हातात पैसे, कसं पैसे यांच्या हातात तर मिळणार, ते बँकेत जाणार आहेत. आता आहे त्या लोकांना बँकेत लवकर पैसे मिळत नाहीत. परत या 70,000 जर कामगार जाऊन सगळ्या विभागलेल्या बँकेत, नॅशनलाइज बँकेत गर्दी केल्यानंतर ती गर्दी अजून यांना, आणि ह्या मुळात त्यांना ना स्लिप भरता येत नाही, ना स्वतःचं नाव लिहिता येत नाही, ना सगळे अंगठे बहादर कामगार आहेत. 20% कामगार सुशिक्षित असतील मान्य करतो आम्ही, पण 80% कामगार तर अशिक्षितच आहेत. त्यांना स्वतःचा विड्रॉल स्लिप पण भरता येणार.
दुसरी गोष्ट, त्यांनी उद्या विड्रॉलला गेले, पेमेंट कसं होणार यांची? एका एका ब्रांचमध्ये आता आमचं युनियन बँकेत खातं, युनियन बँकेत कमीत कमी आमचे 5,000 कामगार तिथं गेले, पेमेंट कसं करणार कॅशरने? त्यांना लिहिता येत नाही ना वाचता येत नाही, स्लिप भरायला कसं?
एका दिवशी पेमेंट मिळण्याची गॅरंटीच नाही.
आणि बँक कसं करते, प्रत्येक कसं आता असले कामगार आले, प्रत्येक फोटो बघून द्यावा लागेल त्यांना, पासबुक बघून द्यावं लागेल, तर पेमेंट कसं होईल यांचं? बँकेत जरी तुम्ही खातं आम्ही जर तिथं वर्ग केला तर यांचं पेमेंट देणं पण मुश्किलच होईल. आम्ही इथं आठवड्यात एकदा वाटतो.
तुमची मूळची अडचण अशी की तुमचं जे 60 लाख रुपयाचं पेमेंट होतं तेवढी कॅश तर तुम्हाला अवेलेबल होत नाही, म्हणजे तुम्ही कामगाराला देत नाही.
हो, अवेलेबल होत होत नाही.
धोरणकर्त्यांच्या कदाचित हे कधीच गावी नसावं की सर्वसामान्य असा अनाडी मजूर जिथे असतो तिथे काय परिस्थिती असेल. आता मला ह्यांची अवस्था बघितल्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया अशा आदिवासी बहुल भागामध्ये या नोटाबंदीचा काय परिणाम झाला असेल आणि तो किती व्हास्ट परिणाम असेल अशी चिंता वाटते. आप में से कितने लोगों के बैंक अकाउंट है, वो लोगों को हाथ ऊपर करना चाहिए. अरे हाथ तो ऊपर करिए. मराठी आती क्या?
हाँ, मराठी उतनी जमती नहीं, हम शिकेले नवी शिकेली.
येते ना मराठी? हे सगळे महाराष्ट्रीयन आहेत का तुम्ही सगळे?
हम हिंदू लोधी है, पर आती हमको नवी शिकेली है, पर हम नहीं लेते बैंक में, नहीं ले सकते, नहीं लेते हम बैंक मजदूरी ले सकते नहीं.
किसी भी हालत में नहीं लेते. ये मोदी जी को बोलना चाहिए फिर.
फिर बोलते हम मोदी सरकार से बात करते, हम नहीं ले.
सीधी सीधी बात करेंगे मोदी.
अपना पेमेंट खलास हुआ बोलते, 3-3 घंटे वहाँ खड़े ना. अपने बहू है, बेटी है, हम बहू है, बेटी है, उनको लेके कहाँ फिरना बोलते. हमारी हालत तो ऐसी है, गरीबी हालत है. ये करना तो खाना है. आज 3 दिन से जान का अच्छा नहीं.
3 दिन से जान को अच्छा. एक दिन में कितनी रोजगार मिलता आपको? मजदूरी कितनी मिलती?
100 रुपए.
100 रुपया.
अच्छा, पिछले कितने दिन से रोजगार नहीं मिला है?
अब दिवाली से रोजगार नहीं है, क्या खाना बोल?
दिवाली से नहीं है?
हाँ.
क्यों नहीं है?
छह मजुरी हुई, 6-7 हफ्ता चालू है, 6-7 हफ्ता चालू है. मजूरी दिया नहीं, क्या नहीं मालक ने फर्क मजूरी भी दिया नहीं.
क्या बोलते मालिक?
मालिक क्या बोलता, नोटा नहीं मिल रही मेरे को, नहीं देता बोलता हो. बैंक में जाओ बोलता, बैंक में कहाँ से जाना हो, हमारा पाड़ी लगाना होता बैंक में जाके, बच्चे कच्चे छोड़ना, बैंक में जाके बैठना. एक तो बिड़ा होती नहीं घर में, तीन तीन घंटे काम खोटी होता वहाँ, दिन दिन भर जाना और काम कौन करना फिर अपना. बैंक कैसे 100 रुपए कैसे रखते रखते पत्ते तमाकू डाल के, और माला का फायदा करते हो उल्टा, सम भी डालते नहीं माला को, उल्टा बढ़ाते. 6 दिन पगार नहीं दिया तो भी 2 महीने तो भी माला का काम कर रहे लोग.
उन्होंने मजूरी बैंक में जमा करे कि नहीं करे?
कि नहीं, अभी नहीं करे जमा.
नहीं करे.
नहीं करे.
कितने हफ्ते हो गए?
आप 1.5 महीना हुआ, हमारी मजदूरी अभी जमा नहीं करे.
कसं लोक जगत असतील हो?
फिर कैसा लोग जगना? हमारे बच्चे कच्चे भूखे मर रहे, चाय को पैसा नहीं है हमारे पास, भाजी लाना बोलते पैसा नहीं है, दुकान वाले का उधार लाने का दुकान वाले बोलते कि हम नहीं देते, हम 200 को देंगे, 300 को देंगे, बाकी कहाँ से देना? सब बोलते 1000 का 2000 का माल देते क्या हमको? तुम ही बोलो, फिर कैसा कटना हमारा जिंदगी?
ज्यांचे बँकेत खाते नाहीये त्या मंडळींना तर हे आणि अशा स्वरूपाचे खूप सारे प्रश्न पडणारच आहेत. तो आप मेरा सवाल ये है, अरे सुनिए मेरे, अब मेरा सवाल ये है कि जो मोदी सरकार ने निर्णय लिया वो अच्छा नहीं है, ऐसा कितने लोगों को लगता है? हाथ ऊपर करिए. सब लोगों को लगता है कि मोदी सरकार ने जो निर्णय लिया वो अच्छा नहीं है. हाँ?
मोदी सरकार आए तो दिन अच्छे नहीं आई है.
सरकार आए तो दिन
दिन भूखे मर रहे लोग, सब भूखे मर रहे, कैसा खाना गोर गरीब कैसा?
काला, काला पैसा आने वाला है.
जो काला पैसा क्या कर रहा है वो काला पैसा हमारे को मार रहा है ना भुक्का काला पैसा, सद्दा सद्दा मार रहा है काला पैसा. काला पैसा कुछ तो गरीब का कर रहा है क्या फायदा?
काला क्या लगता है आपको?
क्या अपना मजूरी क्या स्तर का है?
हाँ.
मजूरी नहीं, मापा 6 हफ्ते की मजूरी नहीं दे रहे. हाँ, दुकान वाले सौदा उधार नहीं दे रहे. माला रखने गई तो आज वापस भेजा शराब. गटाले मारने को आ रहे, मैं यहाँ को यहाँ बैठी, माप देखो.
काय का माप?
बीड़ा का माप दिया, आगे बैठी यहाँ. फिर पत्ते के पैसे नहीं, पत्ते को पैसे नहीं है, माप नहीं है, 600 माप है, क्या करूँ कर बैठी आको, कैसा करने का? इधर दुकान में सौदा दे रहे नहीं, इधर का तो शराब माला नहीं रख लिया, निकल को आगे बैठी मैं यहाँ. 600 माप पड़े, पत्ता भी नहीं है.
कितने दिन से ये चल रहा है?
अभी कितने 5 6 8 वाला चालू है और फिर मजदूरी यहाँ नहीं दे रहे क्या? घर में भूखे प्यासे मरने लगे, बीड़ा का तो क्या करना, कैसा कैसा क्या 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 को भर्ती करने लगे यहाँ.
क्या हुआ खाला?
बर्तन बिका रहे हैं, घर में भांडे बिका रहे हैं, किसके उधार पधार ले रहे हैं, कौन दे रहे हैं, कौन नहीं दे रहे।
बर्तन बेचा आपने?
बिका 8-9 हजार का सामान बिका को, बर्तन बिका को, बच्चा का पेट पानी चला कर रहे हैं.
हे बघा, मला जी अडचण याची लक्षात येते ती अशी आहे की ह्यातल्या बऱ्याचशा मजुरांचे बँक अकाउंट्स आहेत, परंतु बँकेमध्ये जे अमाऊंट्स जमा करायला पाहिजे त्या उद्योजकांनी ती जमा केली नाही, बहुधा त्यांनाच ते पैसे मिळत नाहीत, असा एकूण सगळा सूर आहे. आणि उन्ही यांनी भांडे विकले. काला धन आने वाला वगैरह सब कहते हैं,
वो हमारे को क्या माहित नहीं है, हमारे को हफ्ते हफ्ते को मजदूरी होना हमारे कारखाने में.
बस उतना ही.
हमारे बच्चे छोटे हैं, हमारे को जाना होता नहीं बैंक को.
हाँ जी, क्या कह रहे हैं?
हमारे बच्चे छोटे छोटे, हमको कारखाने में मजदूरी होना, दूसरा क्या प्रश्न नहीं हमको.
अरे बैंक में क्यों नहीं जाते आप?
नहीं सर, हमको नहीं होता. हमारे बच्चे छोटे छोटे, कैसे जाना छोड़ के बच्चों को वहाँ? देखो दिन भर पाड़ी लगाने का, फिर वहाँ बोलते चिल्लर नहीं है, 2000 रुपये ले, बैंक बंद है, पैसे नहीं है बोल के हर परत आने का. हमारे बच्चे छोटे छोटे, हमको जाना नहीं होता, हमको कारखाने में मजदूरी होना.
बरोबर तो काला पैसा क्या करने का वो? हमारी कमाई हमको हमारी मजदूरी में होना, हमारे खास में हमारी बिरदारी हमारी मजदूरी होना हमको, हम बैंक में जाने वाले नहीं कहानी.
क्यों नहीं काढ़ा काला पैसा? हम कामदार को मारने के वास्ते काला पैसा काढ़ा क्यों ना?
हाँ, इतने दिन से हाँ,
हाँ, जब से हमारे मजदूरी यहाँ से लेते, हमको मजदूरी यहाँ से होने का नहीं, हमको नहीं आ रहा.
ये काला पैसा वो आएगा ना आपको, हो जाइए.
सद्या को हमारी कमाई नहीं आ रही तो काला पैसा लेके फायदा क्या है हमको? एक तो हमको खाना नहीं मिल रहा, एक तो हमारी मजदूरी डेढ़ डेढ़ महीना दो दो महीने दे रहे नहीं. हमारे बच्चे छोटे हैं, इतने लंबा से हम माप लाते, क्यों लाते, हमारी जमा हो रही बोल के, फिर भी हमको मजदूरी यहाँ होने का.
कहाँ है आपका बैंक अकाउंट?
यहाँ बैंक अकाउंट इसमें महाराष्ट्र इंडिया में.
महाराष्ट्र इंडिया में.
हाँ, महाराष्ट्र इंडिया में.
महाराष्ट्र इंडिया में. हाँ.
हम इतने लंबा से माप को आते, जब पैसे रहते नहीं रहते बैठक, फिर भी भागते आते, चाहे मरो या जियो, जान के साथ माप लाते हम. हमको मजदूरी हमारी यहीं होना, एक दिन हमको खड़ा करके बैंक पे मजदूरी लेना जरूरी नहीं है.
या सगळ्यांचा मथितार्थ असा आहे की या सगळ्यांचे नोटाबंदीनंतर अनेक अर्थाने वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि सगळा व्यवहार सुरळीत झाल्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाहीयेत. आपण अशा ठिकाणी आहोत की जिथे समाजाचा एक असा स्तर की जो बराचसा अनाडी आहे, अशिक्षित आहे आणि त्याला नोटा निश्चितीनंतर, निश्चलीकरणानंतर, नोटाबंदीनंतर काय प्रश्न सतावत आहेत. बिडी उद्योगाचं अर्थकारणच पूर्णपणे वेगळं आहे. इथं मेकॅनिकल वर्क्स काही होत नाही, म्हणजे ते बिड्या वळण्यापासून तेंदूपत्ती आणण्यापर्यंत ते तंबाखू आणण्यापर्यंत सर्व गोष्टी ह्या हाताने करायच्यात. आणि असंघटित क्षेत्रात म्हणजे कुटीर उद्योग म्हणून म्हणला जाणारा हा उद्योग आज इथे जवळपास 70,000 महिलांना उद्योग देणारा व्यवसाय आहे. आता सामूहिक त्यांचं जे काही म्हणणं होतं ते आपण ऐकलं नोटाबंदीवरती की आम्हाला गेली 1.5 महिना झालं रोजगारच मिळालेला नाही, मजुरीच मिळालेली नाहीये. आणि हे जे छोटी छोटी अशी फॅक्टरीज आहेत ना, त्या फॅक्टरीच्या भोवती म्हणजे जे आउटलेट्स आहेत छोटी छोटी, त्याच्या आजूबाजूला असलेली जी ही सगळी घरं आहेत ना, त्या प्रत्येक घरामध्ये विडी वळण्याचं काम होतं. म्हणजे त्या महिला ज्या काही गोळा करून घेऊन आणतात, तिथून जे रॉ मटेरियल आणतात, त्यानंतर त्या थेट घराकडे येतात आणि मग प्रत्येकीच्या घरामध्ये ते विडी वळण्याचंच काम सुरू असतं. म्हणजे त्यापैकीच एका घरात आज आपण जातोय. अरे बापरे, किती बनवता रोज तुम्ही विड्या?
मग एक जास्त होत नाही.
जास्त नाही होत. हा, रोजची 600-700 टीव्हीचा आवाज, 600-700 रोज.
600 700. 600 700.
हे 600-700 असे बनवतात.
हा हा हा.
आता हे नोटाबंदी झाल्यानंतर काय झालं?
सगळं काम बंद झालं. काय पगार आहे ना, बंद ठेवलं पाहिजे.
हा हा,
हा, मग काय तर पैसे पाहिजे की काय तर आणायला खायला म्हणलं तर, करून खायला म्हणलं तर, कारखान्यात द्यायला पाहिजे मजुरी सगळ्याला.
काय अडचण? इथं नको असं बँक अकाउंट.
बँक मध्ये नको.
मग हे निर्णय घेतला तो योग्य घेतला का चुकीचा आहे नोटाबंदीचा?
काय हा चुकीच नाही का हो?
हा
हा.
हो, काळे पैसे येतील म्हणे की.
नाही, आम्हाला माहित नाही काय पाहिजे.
हा, काळे पैसे तुम्हाला तर माहितीच का? काळे पैसे, पांढरे पैसे आणि काळे पैसे माहितीत का तुम्हाला?
मला नाही माहित, मला काही माहित नाही.
तर तुम्ही बघताय की ज्यांचा मजुरी केल्यानंतरच ज्यांचं जीवनमान चालतं अशा उद्योगावर अवलंबून असणाऱ्या मंडळीचे प्रश्नच खूप वेगळे निर्माण झाले या नोटा निश्चलीकरणानंतर. आणि कदाचित धोरणकर्त्यांना जेव्हा हा निर्णय त्यांनी घेतला त्यावेळेला त्याची कल्पना पण नसेल की याचे दृश्य परिणाम, प्रत्यक्षातले परिणाम काय असतील. नमस्कार, नमस्कार बाळासाहेब, नमस्कार. हे बाळासाहेब जगदाळे साहेब आहेत, संभाजी बिडीचे मॅनेजर आहेत वन ऑफ the सेक्टरमध्ये. मी कामगारांशी बोललो, त्यांना तर पगारच नाही आहे तिकडे.
अच्छा, 1.5 महिन्यापासून कामगारांना पगार नाही.
बर
डिमॉनिटायझेशनचा जो परिणाम झाला आहे त्यांच्यावर फार परिणाम झाला आहे. की साधारणतः सोलापूरचं जर आपण हे लावलं तर सोलापूरमध्ये साधारणतः 14 बिडी कंपन्या आहेत.
बर,
त्याच्या 125 शाखामध्ये साधारणतः 70,000 बिडी कामगार काम करतात आणि 70,000 बिडी कामगारावर डिपेंडंट आहेत.
अरे बापरे,
ते साधारणतः एक 3 लाख कामगार नाही, 70,000 लोकांचे पेमेंट्स नाही आहेत, तर त्यांच्यावर डिपेंडंट साधारणतः 3 लाख लोक आहेत.
म्हणजे 70,000 लोकांचे पगारही नाही झाले.
सोलापूरला बिडी कारखान्याची सिस्टीम आहे, पगाराची सिस्टीम साधारणतः 1 ते 7 पहिल्या आठवड्याचं पेमेंट हे साधारणतः 9 तारखेला होतं.
बर, म्हणजे पहिल्या आठवड्याचा हिशोब 8 तारखेला पूर्ण होईल.
म्हणजे 1 ते 7चा हिशोब 8 तारखेला होतो, तारखेला होतो. 9 तारखेला आपण बँकेतून पैसे काढतो आणि 10 तारखेला 125 ज्या शाखा आहेत सोलापूरमध्ये 70,000 कामगारांच्या, त्यांच्यामध्ये जाऊन आपण ते प्रत्यक्ष वाटतो. त्यांच्या त्या शाखा आहेत त्यांच्या घराजवळच असतात त्या, त्यामुळे त्यांना आपण त्या रोख स्वरूपात वाटतो. परंतु 8 तारखेनंतर रिझर्व्ह बँकेने जे आपले जनरल अकाउंट्स आहेत कंपन्यांचे, करंट्स अकाउंट आहेत, करंट्स अकाउंटवर त्यांनी 50,000 रुपयाचं फक्त लिमिट दिलेलं आहे.
त्याला 50,000 रुपये,
त्यामुळे आठवड्यामध्ये फक्त 50,000 रुपये आम्हाला मिळतात
म्हणजे महिन्याचं तुमचं कॅल्क्युलेशन केलं तरी ते 2.5 लाखापर्यंत जाणार असते.
साधारण. नाही, महिन्याचं कॅल्क्युलेशन 70,000 कामगारांची रोज साधारणतः 4 ते 4.5 कोटी बिडी सोलापूरला उत्पादित होते आणि त्याचं जर आठवड्याचं पेमेंट म्हटलं तर साधारणतः 4 ते 4.25 कोटी होतं.
अरे बाप,
आणि एक महिन्याचं पेमेंट जर धरलं साधारणतः 15 कोटी आणि गेले 6 आठवडे त्यांचं पेमेंट नाही, म्हणजे साधारणतः आज 25 कोटी रुपये त्यांना देणे बाकी आहे.
काय बा, किती मोठी फिगर आहे की 70,000 कामगारांचे 25 कोटी रुपये नोटा निश्चलीकरणानंतर, नोटाबंदीनंतर थकलेले आहेत. आणि मला नाही वाटत तुम्ही आरबीआयला काही संपर्क साधून हे कळवलं का?
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, बीडी नंतर कामगार मंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत जायचा प्रयत्न केला आहे, परंतु सगळेजण हातबल आहेत, ते काहीच करू शकत नाहीत.
अशा अशिक्षित कामगारांच्या दृष्टीनं, त्यांना शिक्षित करण्याच्या दृष्टीनं किंवा त्यांच्यासाठी एक वेगळं चॅनलाइज करण्याच्या दृष्टीनं, म्हणजे जसं की तुम्ही सिनियर सिटीजनसाठी बँकामध्ये वेगळ्या रांगा केल्या, तसं मग तुमची बँक मित्रा नावाची जी कॉन्सेप्ट आहे ती या कामगारांसाठी वेगळी राबवावीच लागेल तुम्हाला, जर तुम्ही नोटा निश्चलीकरण करणारच आहात आणि एनी how तुम्हाला ते कॅशलेस व्यवहार पाहिजेत. परंतु प्रश्न किती आहेत बघा. मला नाही वाटत की धोरणकर्त्याने जेव्हा हा निर्णय घेतला तेव्हा त्यांना याची कल्पना सुद्धा आली असेल.